सोलापूर शहराची ग्रामदेवता श्री रूपाभवानी मंदिरात सोमवारी पहाटेपासून धार्मिक विधीसह सकाळी अकरा वाजता ghatsthapana करण्यात आली. मसरे कुटुंबियांनी ghatsthapana केली. ग्रामदैवत रूपाभवानी मंदिरात पहाटेपासूनच धार्मिक विधींना सुरुवात झाली. देवीची पूजा, महाअभिषेक, महाआरती आणि अभिषेक करण्यात आला. त्यानंतर मसरे कुटुंबियाच्या वतीने घटस्थापनेच्या सर्व विधी करण्यात आल्या. यावेळी पहाटेपासूनच साधारणपणे भक्तांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. नवरात्र उत्सवातील आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीही असेच दररोज धार्मिक विधी होणार असल्याची माहिती ट्रस्टी वहिवाटदार पुजारी मनीष मसरे यांनी दिली.
नमस्कार, मी मनीष मल्लीनाथ मसरे, ट्रस्टी वहिवाटदार पुजारी, श्री रूपाभवानी मंदिर. अ, आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेने सुरुवात झालेली आहे. अ, सकाळी नऊ वाज- अ, पाच वाजता अ, काकड आरती, अ, नंतर नऊ वाजता अ, देवीला रूपाभवानी मातेस अ, अभिषेक, श्रीखंड आणि अ, हे हां दही ह्याच्याने अभिषेक करून नंतर त्यानंतर अ, अकरा वाजता अ, घटस्थापना केलेला आहे. त्यानंतर आरती झालेली आहे आणि संध्याकाळी असंच अ, अ, देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना हे असं सलग दहा दिवस अ, नवरात्रोत्सवाची अ, कार्यक्रम आहे. अ, दोन तारखेला अ, दसरा आहे. त्या दिवशी देवीची महाअलंकार पूजा सकाळी, नंतर तदनंतर पाच वाजता अ, आपलं पालखी मिरवणूक, देवीची पालखी मिरवणूक निघते. पालखी मिरवणूक झाल्यानंतर न अ, असा घ नवरात्रोत्सवाची सांगता होती दसऱ्यानंतरनं. त्यानंतर सहा तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. त्या दिवशी देवीची अलंकार महापूजा, अ, संध्याकाळी अ, छबिना, त्यानंतर दुधाचा वा प्रसाद वाटप, असं ह्या ह्या प्रश्न ह्या ह्या ह्याप्रमाणे नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम आहे. अ,
भक्तांना काय आवाहन करायचं?
भक्तांना आवाहन आहे की अ, सर्व भाविकांना आवाहन आहे, सर्व भाविकांनी सुरळीत दर्शन घ्यावे आणि.